कोण असेल तर सुरक्षा कर्मचारी आहेत, कारण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आता इथं थांबणं, वीस सुरक्षा कर्मचारी त्यांनी सांगितलं. मग वीस सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मधील जर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिनच्या समोर एका महिलेवर एका बहिणीवरती बलात्कार होत असेल तर या नालायकांना इथं बसायचा अधिकार नाहीये.
बरं, काल ही घटना घडलेली आहे. आगार प्रमुखांना आज सकाळपर्यंत ही घटना माहीत नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे.
काहीच माहिती नव्हतं, काहीच माहित नव्हतं. मी पण ते आता तुमच्या माध्यमातून ऐकलंय. म्हणजे हा प्र-, प्रत्यक्षात प्रकार इतका संतापजनक आहे म्हणून म्हणतो तात्या शंभर टक्के सुरक्षा कर्मचारी याच्यामध्ये सहभागी असणार आहे.
म्हणजे याला एस टीतील कर्मचारी कोणी सहभागी असं वाटतं तुम्हाला? नाही तर तुम्ही म्हणल्या बस बस ज्या आता लावून ठेवलेल्या आहेत, लॉजिंग केलंय, ते दाखवू
अमोल सर, मार नका ना घालू मध्ये प्लीज.
तिथं चला, शंभर
शकता तुम्ही. चला
हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे.
टक्के.
ए अरे मोबाईल.
चालले ते तर ते तेच
तुम्ही एस टी बघा त्या समोर.
आपण जर बघितलं तर
सगळ्या
तर वसंत
सुरक्षित नाही युती सरकार, लाडक्या बहिणी सुरक्षित नाही, मिळालेच पाहिजे.
तोडफोड आहे आणि संपूर्ण सुरक्षा कक्ष आहे.
त्यांच्यासाठी ही केबिन आहे आणि याच केबिनच्या बाहेर आंदोलन सुरू असताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तोडफोड जी आहे ती पूर्णतः.
शिवानी.